पंढरपूरच्या हृदयात एक वेगळी नवरात्र भक्ती, प्रशासन, समाज आणि संस्कृतीचा संगम. पंढरपूर शहराच्या मध्यवर्ती क्रांतिसिंह नाना पाटील चौकात आपला माणूस संतोष भाऊ नेहतराव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तरुण मंडळाच्या संयुक्त विद्यमाने यंदाच्या नवरात्र महोत्सवानं सालाबादप्रमाणे याही वर्षी एक वेगळा सामाजिक संदेश दिला आहे. देवीची भक्ती ही केवळ धार्मिकतेची गोष्ट नसून समाजाला जोडणारी आणि प्रशासनाशी सलोखा राखणारी शक्तीही असू शकते, हे यंदा नेहतराव परिवारानं कृतीतून दाखवून दिलंय. प्रशासनालाही पूजेचा मान, एक स्तुत्य पाऊल. नेहमीप्रमाणे फक्त राजकीय नेत्यांना पूजेचा मान न देता नगरपालिकेचे मुख्याधिकारी महेश रोकडे, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके आणि DYSP IPS Prashant Dhagale यांच्यासारख्या प्रशासनातील जबाबदार अधिकाऱ्यांना देवीच्या पूजेसाठी आमंत्रित करण्यात आले. ही एक सामाजिक समावेशाची प्रेरणादायी पायरी ठरली आहे. काल सायंकाळी ढगळे सरांच्या हस्ते झालेली देवीची विधिवत पूजा आणि त्यानंतर नेहतराव परिवाराकडून करण्यात आलेला त्यांचा सन्मान या क्षणांनी उपस्थित प्रत्येकाच्या मनात एक वेगळा आदर जागवला. शिस्तबद्ध उत्सव, देखाव्याला मिळाली भरभरून दाद. यावर्षी पहिल्यांदाच क्रांतिसिंह नाना पाटील चौकात उभारण्यात आलेल्या श्रीरामाचा प्रतिकात्मक देखावा, हजारो भाविकांची उपस्थिती आणि सर्वांच्या सहकार्यानं घडलेल्या शांततेत पार पडलेला उत्सव हीच खरी सामाजिक यशोगाथा. पोलीस प्रशासनाच्या सहकार्यानं कुठलाही अनुचित प्रकार न घडता उत्सवाच्या प्रत्येक क्षणात शिस्त, श्रद्धा आणि संस्कार यांचा उत्तम संगम दिसून आला. DYSP Dhagale यांचा गौरव, प्रेरणा देणारा क्षण. उत्सवात सहभागी होताना प्रशांत ढगळे सरांनी आपला माणूस संतोष भाऊ आणि मंडळाच्या कार्याची मुक्त कंठानं प्रशंसा करत त्यांना पुढील सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच पोलीस प्रशासनाकडून भविष्यात लागेल तेव्हा सहकार्य करण्याचं आश्वासनही दिलं. उपस्थित मान्यवरांनी लढवली उत्साहाची शान. या सोहळ्यात माजी नगराध्यक्ष लक्ष्मण भाऊ शिरसट, नगरसेवक सुरेश भाऊ नेहतराव, बाळासाहेब नेहतराव, निखिल नेहतराव, समाधान लोखंडे, विक्रम शिरसाट तसेच अधिक मान्यवर, हजारो भाविक उपस्थित होते.